नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता लावण्या ही अर्णवला आपण सगळं नीट करू असं म्हणत असतानाच अर्णव तिला म्हणतो की लावण्या, हे रिलेशन्स वगैरे सगळं लग्नानंतर होतं, त्यामुळे you can not the rush things like this. मला जे काही होणार आहे त्यासाठी थोडा वेळ हवा. लिसन, मला पुढे जे काही घडेल किंवा काही नाही त्याबद्दल थोडा वेळ हवा, या रिलेशन्सबद्दल, बाकी काही नाही, असं तो तिला सरळ सांगून टाकतो. त्यानंतर मग आता हे झाल्यानंतर लगेच वल्लरी म्हणते की मग मी काय म्हणते, आपण उगीचच वेळ कशाला वाया घालवायचा आहे. आपण आता सकाळी जे काही आई चार मुहूर्त शोधलेत ना, त्यापैकी एखादा मुहूर्त शोधून आपण त्याच मुहूर्तावर साखरपुडा करूया. काय म्हणते मी, म्हणजे तसेही आपल्या लावण्याचे मामा मामी तर येणारच आहेत ना, मग आपण लवकरच साखरपुडा उरकून टाकूया, बरोबर की नाही? उगीच कशाला वेळ वाया घालवायचा आहे, असं ती बोलून दाखवत असते. आणि तेव्हा आता आजीचं बोलणं काय असेल यावर अंजली आणि अर्णवचं लक्ष असतं. आता त्यावर लगेच आजी म्हणते की बरोबर बोलतेस तू वल्लरी, आपण एक काम करूया, आपण परवाचाच मुहूर्त घेऊया, जो परवाचा मुहूर्त आहे ना त्यावर आपण साखरपुडा करूनच टाकूया. असं म्हटल्यावर आता अर्णवला धक्का बसतो की डायरेक्टली उद्यावरती नाही तर डायरेक्ट परवावरती हा साखरपुडा आला आहे, आता काय करायचं असा विचार त्याच्या डोक्यामध्ये यायला लागतो. अंजली पण अर्णवकडे बघत आता तरी काहीतरी बोल अशी तिच्या चेहऱ्यावरची रिॲक्शन असते, परंतु तरीही अर्णव काहीहीच बोलत नाही. तेव्हा मग आता वल्लरी लावण्या जाम खुश होतात. वल्लरी म्हणते की अरे वा, चला तर मग तयारीला लागा, परवा आपल्या अर्णवचा आपल्या लावण्याशी साखरपुडा होणार आहे, चला तयारीला लागूया, अभिनंदन लावण्या असं म्हणून ती आता तिला कॉंग्रॅच्युलेट करते. तेव्हा ती पण अगदी आनंदाने thank you मामी असं म्हणते. त्याबरोबर वल्लरी म्हणते की वा, चला अगदी सगळं मस्त होणार आहे, परवावर साखरपुडा आहे आणि अर्णव तुझं पण कॉंग्रॅच्युलेशन्स, तुझा साखरपुडा होणार आहे लावण्याशी. तेव्हा तो पण हो असं बोलतो आणि तिला thank you वगैरे काहीच बोलत नाही, त्याच्या चेहऱ्यावर जराही याचा आनंद नसतो. आणि आजी ते सगळे बघते तरी पण आजीला त्याचा काहीही फरक पडत नसतो, ती फक्त त्याच्याकडे बघत असते. नंतर मग तो म्हणतो की ठीक आहे, लावण्या आता खुश होऊन त्यांच्याकडे बघतच असते. आता वल्लरी म्हणते की चला सगळं काही मस्त आनंदात होणार आहे, परवा साखरपुडा फिक्स झाला असं म्हणून सगळेजण आनंदात असतात, फक्त अंजली आणि अर्णव दोघं एकमेकांकडे बघत असतात. नंतर आता ईश्वरी किचनमध्ये असते आणि म्हणते की काय म्हणजे परवाचा मुहूर्त निघालाय. त्यावर सुप्रिया म्हणते की हो अगं ईशू, गुरुजींशी बोलणं झालंय, ते म्हणे की परवाचा मुहूर्त आहे, तेव्हा मग तुला काही प्रॉब्लेम तर नाही ना असं ती विचारते. तेव्हा ईश्वरी म्हणते की नाही आई, अगं काहीच प्रॉब्लेम नाही आहे, तुम्हाला जर ठीक वाटत असेल तर आपण परवाचाच मुहूर्त घेऊया, काही प्रॉब्लेम नाही असं ती बोलून दाखवते. त्यावेळेला आता ईश्वरीच्या चेहऱ्यावर खूप काळजी असते, कारण कसं करायचं याची चिंता तिला लागून राहिलेली असते. मग त्यानंतर आता सुप्रिया म्हणते की बरं इशू, कामाला लागायला हवं, हा वेळ खूप कमी आहे, दोनच दिवस आहेत हातामध्ये, तू लवकर घरी ये. तेव्हा ती म्हणते की हो चालेल, मी इथलं आटोपते आणि लवकर घरी येते.
त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं ईश्वरी तिची ऑर्डर लाडवांची पॅक करत असते. त्याच वेळेला तिथे लावण्य येते आणि ती बघते की what what a messy place आणि काय आहे हे, म्हणजे मला तर हे ना अजिबात पटलेलं नाही आहे. अशा ठिकाणी ऑर्डर देतात लोक, म्हणजे ही जागा किती मेसी आहे. खरं तर तुझा बिझनेस हा असाच असेल हे माहिती आहे मला, परंतु किती मेसी, अनप्रोफेशनल आणि अनएथेटिक्स दिसते हे सगळं. मला तर हे अजिबात आवडलेलं नाही आहे. त्यावरती म्हणते की लावण्या मॅडम, इथे तुम्ही जर तुम्हाला ऑर्डर द्यायची होती तर ऑनलाईन द्यायची होती ना? तेव्हा ती म्हणते की हो, do you think मी तुझ्या या क्लाउड किचनमधून कधी ऑर्डर करेन? तेव्हा ती म्हणते की ठीक आहे, मग तुमचं इथे काय काम आहे? तेव्हा ती म्हणते की माझं इथे एक असं काम आहे की मला तुला ऑर्डर द्यायची नव्हती, तर मला एक तुला न्यूज द्यायची होती. त्यावर आता ईश्वरी म्हणते की कसली न्यूज आणि तुम्हाला इथे येण्याची एवढी काय गरज लागली? तेव्हा ती म्हणते की काय ना ईश्वरी देसाई फ्रॉम इंदोर, एक गोष्ट तुला मी आता सांगते आणि कान खोलून ऐक. एक गोष्ट महत्त्वाची ती म्हणजे की परवा माझी आणि ए आरची एंगेजमेंट होत आहे आणि you are cordially invited for that असं म्हणून आता ती तिला सांगते. आणि परवाच्या एंगेजमेंटची बातमी फोडल्याबरोबर ईश्वरी आता तिच्याकडे बघतच राहते आणि मग ती म्हणते की काय लागला ना झटका, शॉक लागला का, असं म्हणून ती तिच्याकडे आता बघत राहते. त्यावेळेला आता ईश्वरीला काय बोलायचं हे काहीही समजत नसतं. ती तिच्याकडे धक्क्याने बघते आणि म्हणते की मॅडम कॉंग्रॅच्युलेशन्स, तुमचं आणि अर्णव सरांचं दोघांचंही कॉंग्रॅच्युलेशन्स. चला आनंदाची बातमी आहे, मग तोंड तर गोड झालंच पाहिजे, म्हणून हा घ्या तुमच्यासाठी स्पेशल इंदोरी लाडू. तेव्हा ती म्हणते की नको, लाडू वगैरे मला काही नको आहे. खरं तर मला पण तुझ्या चेहऱ्यावर वाटतंय की तुला नाही या बातमीचा फार आनंद झालेला मला दिसत नाही आहे. You are not seeing happy. तेव्हा मग ती म्हणते की नाही, असं अजिबातच नाही आहे, मला आनंद तर झाला आहे आणि हे सगळं तुम्ही का ठरवताय की आनंद मला झाला आहे की नाही? मला खरंच आनंद झालेला आहे तुमच्या बातमीमुळे. त्यावर आता लावण्य म्हणते की नो, not at all, मला तर तुझ्या चेहऱ्यावर जराही या बातमीचा आनंद दिसत नाही आहे. तेव्हा ती म्हणते की काय आहे ना लावण्या मॅडम, तुम्हाला जे काही वाटतंय ना तसं बिलकुलच नाही आहे. माझ्यामध्ये आणि अर्णव सरांमध्ये फक्त मैत्री आहे, फक्त चांगली मैत्री, बाकी काही नाही. तेव्हा लावण्य सांगायला लागते की ओ गॉड, तू प्लीज मला आता काही सांगू नकोस. नेमकं काय आहे, मैत्रीच्या नावाखाली तू ए आर बरोबर काय करण्याचा प्रयत्न करत होतीस? Please don't explain that, मला सगळं काही कळतं, त्यामुळे ना तू कशी आहेस ना हे मी चांगलीच ओळखते. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की काय ना लावण्य मॅम, तुम्हाला जे काही समजायचं आहे ते समजा, परंतु तुम्ही जे काही आहात ना ते मी अगदी बरोबर ओळखीन ओळखून आहे, त्यामुळे मला आता या गोष्टीचा काहीच फरक पडत नाही. तेव्हा मग ती म्हणते की हॅलो मिस इंदोर, सॉरी, ती सो कॉल्ड मिस इंदोरवरून आहेस ना तू? एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, आता ए आर आणि माझी एंगेजमेंट होती, त्यामुळे अजिबातच आमच्या आजूबाजूला फिरकायचं नाही. ते काय म्हणते मी, म्हणजे तू पण काहीतरी लग्नाला होकार दिलाच आहेस ना?
मग तू तिकडे राहायचं आणि इथे अजिबात यायचं नाही, आलं लक्षात? आणि ही गुड न्यूज देण्यासाठीच मी तुला इथे आले होते आणि खरं तर तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद हा मला फोनवर कळला नसता म्हणून मी समोर आले आणि आत्ता मला समजले की तुला काय वाटतंय आणि काय नाही ते. ओके, असं म्हणून ती आता रागानेच तिथून निघून जाते. ईश्वरीला मात्र तिचा खूपच राग आलेला असतो. ईश्वरी विचार करते की काय करू मी, कसं सांगू अर्णव सरांना ही मुलगी ही तुम्हाला बरोबर सूट होत नाही, कारण ही मुलगी खूप विचित्र आहे आणि अर्णव सर खरंच खूप चांगले आहेत, ही अशी वागते तर मग काय करायचं असा विचार तिच्या डोक्यामध्ये येत असतो. त्यानंतर अंजली तिच्या रूममध्ये बसून रडत असते आणि तिला खूप वाईट वाटत असतं. राकेश येतो आणि तिला बघतो आणि पुन्हा एकदा जरा डोक्याला हात लावतो आणि म्हणतो की झालं हिचं सुरू, आता काय झालं हिला. तेवढ्यातच आता अंजलीला समजतं की कोणीतरी आलंय म्हणून पटकन ती स्वतःचा चेहरा जरासा लपवते आणि डोळे पुसण्याचा प्रयत्न करते. तेव्हा राकेश विचारतो की अंजली काय झालंय, तू अशी का झोप बसली आहेस आणि का रडतीयस, सांग मला नक्की काय झालंय, तुला कोणी काही बोललंय का? तेव्हा ती म्हणते की मला मनस्ताप होतोय, मनस्ताप. तेव्हा तो म्हणतो की तेच विचारतोय मी तुला, कोण काय बोललंय? तर ती म्हणते की नाही, मला कोणी काहीही बोललेलं नाही आहे, मला खरंच वैताग येतोय, म्हणजे हे सगळं इतकं झपाट्याने चाललंय ना की कोणीच काही करू शकत नाही आहे. चिंटू आणि लावण्याची एंगेजमेंट होतीये, परंतु काय करायचं मला खरंच कळत नाही आहे. चिंटू पण काहीच बोलायला तयार नाही आहे. त्याला मी इतकं समजावते की तू बोल, आताच तोंड उघड, नाहीतर तुझ्या बाजूने काहीच होणार नाही, तरीही तो काही बोलायलाच तयार नाही आहे. तोही म्हणतोय की मला लावण्याशी लग्न करायचं आहे, परंतु मी चिंटूला बरोबर ओळखते, चिंटूच्या मनात लावण्य अजिबातच नाही आहे, काय करायचं ना मला काहीच कळत नाही आहे असं ती बोलून दाखवत असते. त्याच वेळेला राकेश आता गप्प असतो. राकेश म्हणतो की हे बघ अगं प्लीज तू असा विचार करू नकोस, मला एक गोष्ट समजते ते म्हणजे अर्णवने लग्नाला होकार दिलाय म्हणजे काहीतरी विचार करूनच दिला असेल ना गं, आणि शिवाय तो आता काही लहान नाही आहे ना, त्याला त्याचे निर्णय घेण्याचा पूर्णपणे अधिकार आहे. आणि मला सांग की तू प्रत्येक वेळेला मोठी बहीण म्हणून तुझ्या लहान भावावर तुझे विचार लादत बसणार आहेस का? त्याला जे काही करेल, त्याला जे काही आनंद वाटतोय त्यामध्ये त्याला जगू दे ना, उगीचच आपण आपल्या गोष्टी त्याच्यावर का लादायच्या? असं म्हटल्यावर आता तिथून ती उठून जाते आणि म्हणते की नाही, लादायच्या नाही, हा आयुष्यभराचा प्रश्न आहे चिंटूच्या, म्हणून मला जरासा त्रास होतोय की काय करायचं. त्यावेळेला आता तिथे दुधाचा ग्लास ठेवलेला असतो, ती उभीच असते म्हणून तो पटकन एक औषधाची बाटली काढतो आणि काही थेंब त्या दुधात टाकतो आणि ते दूध पुन्हा बाजूला ठेवून ती बाटली तिथून बाजूला ठेवून देतो. त्यानंतर अंजली ही गप्पच असते. तेव्हा राकेश तिला म्हणतो की बस झालं अंजली, आता ना तू इतका त्रास करून घेऊ नकोस, समजलं? आता ना तुला हे दूध पिऊन घ्यावंच लागेल, हे दूध प्यायलीच नाहीस तू. तेव्हा ती म्हणते की नको हो, माझी ना अजिबातच इच्छा नाही आहे.
त्यावर आता तो म्हणतो की असं कसं इच्छा नाही आहे, तुला स्वतःची आणि बाळाची काळजी घ्यायला हवी ना, आणि मला बाळाची आणि दोघांची तुझी दोघांची जबाबदारी आहे, मग मी अशी जबाबदारी बाजूला करू शकत नाही, लक्षात घे, दूध तुला प्यावंच लागेल. तेव्हा ती म्हणते की नको हो, मला खरंच इच्छा नाही आहे. तेव्हा मग राकेश तिला म्हणतो की ठीक आहे, तुझी इच्छा नाही आहे, मग मी आता अर्णवला जाऊन सांगू का की तू ऐकत नाही आहेस? तेव्हा ती म्हणते की नाही, असं करू नका, द्या इथे. तेव्हा मग ती दुधाचा ग्लास घेते आणि पिऊ लागते. तेव्हा आता राकेश गालातल्या गालातच हसत असतो, कारण त्याने त्यामध्ये काहीतरी मिक्स करून ठेवलेलं असतं. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं, ईश्वरी ही फोनवर बोलत असते की आई, माझं आताच किचन झालेलं आहे आवरून, मी आता निघते, लवकरच पोचेन मी, असं म्हणून ती आता सगळं लॉगआउट वगैरे करत असते. तेवढ्यातच अर्णव येतो. आता अर्णवला पाहिल्यानंतर ईश्वरीला धक्काच बसतो. आता ईश्वरी म्हणते की अर्णव सर, तुम्ही या ना, आत या. तेव्हा तो त्याचे शूज काढतो आणि आतमध्ये येतो आणि ईश्वरीला आता वेगळंच वाटतं की अर्णव चक्क आलेला आहे. तेव्हा ईश्वरी म्हणते की अर्णव सर, तुम्ही आलात म्हणजे तुम्हाला वेळ कसा मिळाला या सगळ्यातून, या धावपळीमधून इथे येण्यासाठी? असं म्हटल्यावर आता अर्णव गप्पच बसतो, त्याला माहीत असतं की त्याची चूक आहे. तेव्हा मग आता अर्णव म्हणतो की मला तुला ऑर्डर द्यायची होती खरं तर, परंतु ऑर ऑनलाईन बघितलं तर तू लॉगआउट केलं होतंस, त्यामुळे मग. तेव्हा मग ती म्हणते की सर, तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर करण्याची काय जरूरत आहे, एक फोन केला असता तर मी तयार करून ठेवलं असतं गरमागरम काहीतरी, नाहीतर एक काम करू का, तुमच्यासाठी गरमागरम जि जिलेबी घेऊ का करायला? तेव्हा मग तो म्हणतो की नाही नको. असं म्हटल्यावर मग ती जरा गप्पच बसते. अर्णव तिला बोलतो की मिस इंदोर, मला कोणत्याही प्रकारची ऑर्डर करायची नाही आहे, मी फक्त यासाठी इथे आलो होतो की मला तुझ्याशी बोलायचं होतं, मला तुझ्याशी एका महत्त्वाच्या विषयावर बोलायचं होतं आणि त्यासाठी मी तुला इथे म्हणजे इथे भेटण्यासाठी आलो आहे. असं म्हटल्यावर आता ईश्वरी अर्णवकडे बघायला लागते आणि त्याला विचारते की काय झालं सर, नेमकं काय बोलायचं आहे तुम्हाला? अर्णव तिला सांगत असतो की मिस इंदोर, मला ना खरंच हे पटलेलं नाही आहे, हे सगळं असं काय आहे, मला त्याच्याच प्रश्नांची उत्तर विचारायची आहेत. तेव्हा ईश्वरीला विचार करते की नेमकं सरांना काय बोलायचं आहे. तेव्हा सुप्रिया येते आणि नमूला म्हणते की नमू, हे बघ या साड्या आहेत ना, यांच्यापैकी कोणती साडी ईश्वरीला आवडते ना ती सिलेक्ट कर. नाही म्हणजे ते ईश म्हणजे जे राकेश आहेत ते देतीलच साडी बदलण्यासाठी, परंतु आपल्याकडून एक साडी हवी ना, म्हणून ही साडी याच्यापैकी एक चूज करायला सांग. त्यावरती म्हणते की हो चालेल. आणि मग सुप्रिया म्हणते की चला सगळं काही व्यवस्थित झालं पाहिजे. त्यावर नमो म्हणते की अगं आई बघ ना, आज तू मला इथेच थांबवून घेतलंस, नाही तर मी तिच्या मदतीनं गेले असते ना, बिचारी एकटीच सगळं करत असेल. तेव्हा सुप्रिया म्हणते की अगं ही पण तर आपली एक तयारीच आहे ना, ही मदतच आहे ना असं समज.
खरं तर तू जर इथे थांबली नसती तर मग आत्याबरोबर गुरुजींकडे मुहूर्त काढायला कोण गेलं असतं, पूजेचं कोणी बघितलं असतं, सगळं सामान जे काही लागणार साखरपुड्याचं ते कोणी आणलं असतं, आणि म्हणूनच मी तुला सांगितलं. त्यावर सुप्रिया म्हणते की चालेल, आता या साड्या आहेत ना व्यवस्थित आतमध्ये नेऊन ठेव आणि सगळी आपल्याला तयारी दोन दिवसात करायची आहे, त्यामुळे सगळं सामान बघावं लागणार आहे. आज तर सगळं आणलं आहे, परंतु बघूया. तेवढ्यातच आता तिथून सुप्रियाला बघतच संजय येत असतो. संजय आल्याबरोबर जरा वैतागत असतो आणि म्हणतो की सगळा आपला चुकीचा कारभार चालू आहे, सगळा मनगठन कारभार चालू आहे. सुप्रिया म्हणते की काय हो, काय झालं, तुम्ही इतके असे चिडत चिडत इथे का आलेला आहात, काय झालंय काय? तेव्हा तो म्हणतो की अगं सुप्रिया, आपल्या बँकेमध्ये पैसे काढायला गेलो होतो, तिकडे पैसे काढायला ए टी एममध्ये गेलो, नंतर बँकेमध्ये लक्षात आलं जाऊन की माझं कार्डच ब्लॉक केलं आहे, अकाउंटच ब्लॉक केलं आहे. तेव्हा ती म्हणते बाबा असं कसं ब्लॉक केलं आहे कार्ड? सुप्रिया म्हणते की हो असं कसं होईल? तेव्हा तो म्हणतो की अगं काय सांगू, बँकेमध्ये गेलो होतो मी, तिथे काहीतरी त्यांचा टेक्निकल इश्यू झाला आहे म्हणे, आणि मग त्यांनी हे सगळं कळवायला हवं होतं ना, असं नम्रता म्हणते. तेव्हा तो म्हणतो की हो अगं कळवलं होतं, परंतु काय झालं, आपल्याला कळवलं ते म्हणजे तिकडच्या आपल्या म्हणजे माझ्या फोनवर, आपल्या दुकानातल्या फोनवर कळवलं, त्याच्यावर मेसेज केले आणि तो फोन मी तिकडेच ठेवून आलो ना, त्यामुळे सगळा गोंधळ गडबड झाला, काही कळत नाही काय करायचं. तेव्हा आता सुप्रिया म्हणते की आत्ता काय करायचं? तेव्हा ते सांगतात की हो ना, पैशांची गरज आहे, परंतु पैसे काढताच येत नाही आहे. आता यावर प्रिया म्हणते की आपण काय करायचं हो, म्हणजे हे जर त्यांना कळलं तर तिथे बदनामी होईल ना आपली राकेशजींना आणि मास्तरांना. तेव्हा सुप्रियाला तो म्हणतो की नाही, त्यांना काही सांगू नको, आपण बघूया काय करायचं ते. तेव्हा ती म्हणते की हो आपण मार्ग काढूया, थांबा मी तुमच्यासाठी चहा आणते, असं म्हणून ती आतमध्ये जाते. त्याच वेळेला आता अर्णव तिथेच बसलेला असतो. ईश्वरी ही त्याच्यासाठी गरमागरम कॉफी करून आणते आणि म्हणते की हे घ्या सर, तुमची गरमागरम ब्लॅक कॉफी कशी झाली आहे ती बघा पिऊन, कारण मला आदत नाही आहे कधी ब्लॅक कॉफी करण्याची, पहिल्यांदाच केली आहे मी. तेव्हा अर्णव टेस्ट करून बघतो आणि म्हणतो की गुड, चांगली झालेली आहे. त्यावेळेला मग आता ईश्वरी गप्प बसते आणि नंतर मग ईश्वरी विचारते की अर्णव सर मला सांगा की नेमकं काय आहे, म्हणजे तुम्ही कशासाठी बोलताय आणि नेमकं काय आहे तुमच्या मनात जे तुम्ही मला बोलण्यासाठी इथवर आलेले आहात. त्यावर आता अर्णव सांगतो की मिस इंदोर, मला ना एक गोष्ट कळत नाही आहे, तू राकेशबरोबर लग्नाला तयार झालीस, परंतु तू या लग्नासाठी तयार आहेस का खरंच? तुला मनापासून आनंद होतोय का? त्यावेळेला ईश्वरी आता अर्णवकडे बघतच राहते की अचानक हा असा प्रश्न का विचारतोय. नम्रता ही टेन्शनमध्ये जरा बसलेली असते आणि खूप विचार करत असते. तेवढ्यातच तिथून जयू आत्या येते आणि म्हणते की काय गं नमू, अगं अशी काय आहेस? अगं तुझ्या लहान बहिणीचा साखरपुडा आलाय परवावर आणि तू अशी गुमसुम का उभी आहेस? आनंदी असायला हवंस ना तू? तेव्हा ती म्हणते की अगं आत्या, एक ना प्रॉब्लेम होऊन गेलाय. तेव्हा ती म्हणते की कसला प्रॉब्लेम?
नमू सांगते की अगं आज बाबा ए टी एममधून पैसे काढायला गेले होते, त्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की पैसे म्हणजेच त्यांचं जे काही अकाउंट आहे ना ते ब्लॉक करून टाकलेलं आहे. आता काय करायचं खरंच काही कळत नाही आहे. त्यावर आता जयू आत्या म्हणते की अरे भगवान, आता हे नवीन कोणतं संकट आलं आहे, काय करायचं? तेव्हा नमू म्हणते की हो ना, बाबांना खूप टेन्शन आलं आहे, पैसेही काढता येत नाही ना अकाउंटमधून ब्लॉक झाल्यामुळे. तेव्हा ती म्हणते की एक आयडिया आहे माझ्याकडे, माझे ना जे काही साड्यांचे जुने गिराईक आहेत ना त्यांच्याकडे माझे काही पैसे पेंडिंग राहिलेले आहेत आणि बऱ्यापैकी रक्कम असेल गं, मला वाटतंय की तर त्याच्यामधून ते वसूल झाले ना तर मला चांगलीच मदत करता येईल दादाला. त्यावेळेला मग ती म्हणते की खरंच आत्या असं होऊ शकतं? तेव्हा ती म्हणते की हो करेन असं मी, आणि पैसे मिळवेनच, कोणाला रिक्वेस्ट करेन किंवा कधी कोणाला धमकावून, परंतु हे पैसे आणेनच, नका काळजी करू, होईल सगळं व्यवस्थित, मी आहे ना, असं ती बोलून दाखवते. म्हणून आता नम्रताला खूप आनंद होतो आणि तिला आत्या जवळ घेऊन म्हणते की नको काळजी करूस, मी आहे, असं म्हणून ती तिला जवळ तर घेते, परंतु जयूलाही पैसे मिळतात की नाही याचं जरा टेन्शनच असतं. नंतर ईश्वरी म्हणते की अर्णव सर, म्हणजे मला समजलं नाही तुम्हाला नेमकं काय बोलायचं आहे. त्यावर तो म्हणतो की मिस इंदोर, मला सांग की तू नक्की या निर्णयामधून हॅपी आहेस, म्हणजे तुला कुठल्याही प्रकारचे विचार नाही येत आहेत का? सगळं काही व्यवस्थित आहे का तुझ्या डोक्यामध्ये? मला एक कळत नाही आहे, तू त्या राकेशबरोबर लग्नाला होकार कसा काय दिलास आणि तू हॅप्पी आहेस का या लग्नामधून किंवा काही, असं आता तो तिला विचारत असतो. ईश्वरी आता शांतपणे अर्णवचं सगळं ऐकून घेत असते आणि ती त्याच्यावर भरपूर चिडते. आता अर्णव बघतच बसतो. ईश्वरी म्हणते की अर्णव सर, आता सुचतंय तुम्हाला हे सगळं विचारायला? मी आनंदी आहे की नाही, मला काय वाटतंय काय नाही हे तुम्हाला आत्ता विचारावं असं वाटतंय की गेले कित्येक दिवस मी तुम्हाला बोलण्याचा ट्राय करत होते. मला जेव्हा अचानक लग्न जमलं तेव्हा काहीच कळत नव्हतं काय करायचं आणि काय नाही. कोणाशी तरी बोलण्याची जरूरत वाटत होती, कोणीतरी माझा मित्र असावा त्याच्याशी मी असं सगळं बोलेन, तेव्हा मला बोलावंसं वाटत होतं. तुम्हाला शेकडो वेळा कॉल करून झाले होते, परंतु तेव्हा तेव्हा तुम्ही मला काहीच रिस्पॉन्ड दिला नाहीत आणि आता आज तुम्ही मला येऊन विचारताय की तू हॅपी आहेस का, म्हणजे तुझ्या डोक्यात काही विचार नाही आहेत का? हां बोला ना सर. तेव्हा मी किती विच प्रयत्न करत होते तुम्हाला बोलण्याचा, परंतु आता तुम्ही तेव्हा नव्हतात. एखाद्या मित्राची मला खरंच खूप गरज होती तेव्हा की माझ्या मनातलं सगळं शेअर करण्यासाठी, परंतु तेव्हा तुम्ही नव्हताच. तेव्हा कुठे गेला होता आज माझा मित्र, असं ती आता त्याला विचारते. तेव्हा अर्णव तिच्याकडे बघतच राहतो. तो म्हणतो की मिस इंदोर, खरंच हे जे काही घडलं आहे ते त्याच्यामुळे मी तुला खरंच सॉरी म्हणतो. I am really very sorry, माझं चुकलं, परंतु मी तुला आत्ता विचारतोय ना, प्लीज मला सांग की काय आहे तुझ्या मनात, नक्की तू त्या राकेशजीबरोबर हॅप्पी राहू शकतेस लग्न करून असं वाटतंय का तुला? असं विचारल्याबरोबर ईश्वरीच्या मनात अजूनही थोडा गोंधळ असतोच, परंतु ती बाजूला जाऊन म्हणते की हां, लग्न करून काय होणार आहे खरंच मला कळत नाही आहे, परंतु एक गोष्ट नक्की समजते की हो, मी लग्नासाठी तयार आहे. मस्त वाटतंय मला, कारण कधी ना कधीतरी लग्न करायचंच आहे, मग आत्ता का नाही असा विचार माझ्या डोक्यामध्ये येतो आणि म्हणून मी शांत होऊन जाते. किती काही झालं तरीही लग्न हे करायचंच आहे ना, मग ते करायला आत्ता का नाही असा विचार डोक्यात येतो. आणि हो, वाटतंय मला आनंदी आहे, मी खुश, असं ती आता अर्णवला बोलून दाखवत असते. आणि त्यावेळेला अर्णव तिच्याकडे बघतच राहतो, कारण ईश्वरीच्या मनामध्ये जे काही आहे किंवा जो काही गोंधळ आहे तो अजूनही तसाच आहे का हे त्याला विचारायचं असतं, म्हणूनच खरं तर ते तिला फोर्स करत असतो. परंतु ईश्वरी म्हणते की अर्णव सर, काहीच प्रॉब्लेम नाही आहे, आता मी लग्नासाठी पूर्ण तयार झाली आहे. तेव्हा माझ्या मनाचा खूप गोंधळ उडाला होता, परंतु नाही, आता ठीक आहे, आता मी या गोष्टीसाठी पूर्णपणे तयार आहे आणि हो, माझी परवा एंगेजमेंट आहे. असं ऐकल्यानंतर त्याला धक्काच बसतो. ती म्हणते की घरच्यांनी मुहूर्त काढलाय परवाचा. त्यावर आता त्यालाही शॉक बसतो. तो म्हणतो की माझा आणि लावण्याचा साखरपुडा पण परवा आहे. तेव्हा ईश्वरी म्हणते की काय म्हणजे सर, म्हणजे तुम्ही माझ्या सगाईला नसाल का? मला खरंच कळत नाही आहे, म्हणजे तुम्ही माझ्या सगाईला येऊ शकणार नाही आहे. असं म्हटल्यावर आता ईश्वरीला जरा टेन्शनच येत असतं आणि पुढे काय बोलावं हे तिला काहीच समजत नसतं. पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे ईश्वरीला आता अर्णव ड्रॉप करतो आणि नंतर तो तिकडे येऊन गाडीतच बसलेला असतो. त्यावेळेला ईश्वरीला कोणाचा तरी कॉल येतो, ती फोनवर बोलत असते. तेव्हा अर्णव हा लांबूनच मता मनातच विचार करत म्हणतो की मिस इंदोर, अशीच तू एक दिवस माझ्या आयुष्यातून लांब निघून जाणार आहेस, आता जशी निघून गेली आहेस ना तशीच. परंतु एक गोष्ट कायम राहील, ते म्हणजे की मला एका गोष्टीचा आनंद राहील की माझी मिस इंदोर आहे ती खुश आहे आणि ती कायम अशीच हॅप्पी राहावी इतकंच वाटतंय मला. आणि याचाच आनंद मला जास्त होत राहील की कधी काही झालं तरीही तू आनंदी असशील आणि ज्याच्या ज्याच्यावर प्रेम करतोय, जिच्यावर प्रेम करतो ही सुखी राहावी इतकंच वाटतंय मला, असं अर्णव आता मनातल्या मनात स्वतःलाच बोलत असतो आणि स्वतःलाच दिलासा देत असतो. त्यानंतर आता वल्लरी ही अर्णवला सांगत असते सकाळी सकाळी की अरे अर्णव, परवावर तुझा साखरपुडा आलेला आहे. मग असं म्हटल्याबरोबर आता इथे तो रागानेच तिच्याकडे बघत असतो. आपल्याला तयारी करायला हवी असं ती सारखी सारखी त्याला टोमणा मारत असते. आणि राकेश ऐकतो आणि म्हणतो की काय परवावर साखरपुडा आला आहे, म्हणजे आता करायचं तरी काय? माझा पण साखरपुडा आहे ईश्वरीसोबत, तो परवा सकाळीच आहे आणि त्याच वेळेला आता इथे ह्यांचा पण मुहूर्त सकाळी दहाचा आणि आमचा पण तोच आहे, काय करायचं, इथे उपस्थित राहता येणार नाही. राकेश काहीतरी कर, काहीतरी डोकं लढव, इथे तुला आता उपस्थित न राहण्यासाठी काहीतरी मस्का मारावा लागेल अंजलीला, असा विचार त्याच्या डोक्यात सुरू असतो. आता राकेश नेमकं साखरपुड्याच्या दिवशी काय करणार आणि अर्णव राकेशला पकडू शकेल का हे पाहणं रंजकतेचं ठरणार आहे. अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.